सावरीचो खांब
मुहूर्तमेढ.
काय बोलतो ते काय?
मुहूर्तमेढ.
हां. तर संकेत आलाय मुंबईवरून खास लग्नासाठी. <laughs>
भावाचं लग्न आहे बोलल्यावर यावंच लागेल ना.
येस. तर आता रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आता लाइटिंग बघा, एक नंबर दिसते, पूर्ण चमकतंय. होताच काय मळ्यात, मी इकडे शोधलंय. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की वीस तारीखला लग्न आहे आणि त्याची तयारी जोरदार सुरू आहे. तर आज आहे डेकोरेशन करायचं आणि त्याच्यानंतर उद्या हळद आहे आणि परवा आहे लग्न. तर आजच्या दिवसात कशा प्रकारे तयारी सुरू आहे ते तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर हळद आणि लग्नाचा व्हिडिओ थोडा लेट येईल कारण थोडीशी गडबड असणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय होतंय बघूया. तर आपलं अंगणातलं डेकोरेशन करण्यासाठी आले आहेत सिद्धेश डेकोरेटर्स अंगणेवाडी, विजय अंगणे दादा. आणि आता ते इथून सुरुवात करतायत. इथून लाईटिंग असेल अंगणापर्यंत आणि तिथे छत वगैरे बांधतायत. तर इकडे काम सुरू झालं आहे. तुमचं नाव कसं दादा?
सुभाष आंगणे.
सुभाष अंगणे, अंगणेवाडीचेच.
अंगणे.
अरे वा, विजय अंगणे दादांसोबत आलेत आणि इथून आता लाईटिंगचं काम सुरू आहे. इथून पूर्ण अशी लाईटिंग आहे आणि इकडे आहेत विजय दादा. अंगणेवाडीला पूर्ण लाईटिंग यांचीच असते, होय ना? <laughs> व्हिडिओत येत नाही जास्त, अंगणेवाडीच्या व्हिडिओत पण नाही इल्लात तुम्ही. <laughs> तर अंगणेवाडीच्या जत्रेला ना पूर्ण लाईटिंग यांचीच असते, पूर्ण तयारी आधीपासून सुरू असते आणि ती पण आपण दाखवू. तर इकडे आमच्या आता अंगणात काय करतायत बघूया. इथून आता दोन्ही साईडने लाईटिंग असेल. अंगणात मस्तपैकी छत बांधला आहे, अजून बरंच काम बाकी आहे. इकडून पण लाईटिंग असेल, इकडून पण. बघूया आता काय काय करतायत ते. तर आमची मुंबईची आणि पुण्याची कंपनी आली आहे काकाच्या लग्नाला. शौर्य हाय,
हाय.
ह्यो काय करता? स्वरूप क्यूब सोडवता. आणि इकडे आहे सावी, हाय कर सुपारे.
इथे मी काय करते? पूर्ण
काय रे मारामारी करता?
मारता मारता हाय.
मांजराला घ्या, मांजर भारी आहे तो. काय रे काय रे तू नाचतेला शौर्य?
हे आता थोडी दाखव.
नाचतेला लग्नात?
नाही नाचणार आहे.
ना नाही नाचणार आहे.
हम्म.
आणि सावी तू?
मी पण नाचणार.
आणि यो तिसरा हे धेडो कोणा
मी आहे.
दाखवतो. <laughs> भेडा हा बघ काय करतोय, फुटबॉल प्लेअर. अरे
रोनाल्डो
रोनाल्डो सुपारी घेऊन गेलो. तर या वाटेवरती सगळी लाइटिंग लावून झाली आहे दोन्ही साईडने. आणि आता गेटवरती शुभविवाह आणि आमची नावं लावायची आहेत. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, खळ्यामध्ये मस्तपैकी छत लावलंय. हा बघा फुल या साईडला आणि आतल्या साईडला पण. तर गेटचं काम झालंय आणि आता लाइटिंग पण चालू केली. पूर्ण इथून अंगणापर्यंत लाइटिंग आहे. रात्र झाल्यावरती अजून भारी दिसेल. ही बघा, आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. बघूया रात्री कसं दिसतंय. आणि अजून अंगणामध्ये बरंच काही करायचं बाकी आहे. हळदीसाठी बॅकग्राऊंड आहे आणि त्याच्यानंतर कार्पेट टाकायचं आहे. तर संकेत आला आहे मुंबईवरून खास लग्नासाठी.
<laughs> भावाचं लग्न आहे बोलल्यावर यावंच लागेल ना.
<laughs> येस, अजून बरेच जण यायचे बाकी आहेत, उद्या येतील कदाचित. किती दिवस सुट्टी आणलं? पूर्ण पाच परतावून करून जा.
आहे पाच सहा दिवस, पाच पाच सहा दिवस आहे, काही टेन्शन नाही.
ओके, वा.
<laughs>
तर आता रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आता लाइटिंग बघा पूर्ण चमकतंय, एक नंबर. तर अजून थोडीशी हॅलोजन मारायची आहेत पुढच्या साईडला, ते उद्या मारतील. तर व्हिडिओ आपण कंटिन्यू ठेवूया. उद्या सकाळी पण थोडीशी कामं असतील ती पण दाखवतो. आणि हे बघा इकडे मस्तपैकी हॅलोजन मारलेत. चला आता आपण डायरेक्ट सकाळी भेटूया. तर मित्रांनो सकाळ झाली आहे आणि आता बाकीची कामं करतायत. तर आता खाली काही जण गेले आहेत कारण सावरीचा खांब लागतो आपल्याला, तर तो तोडायचा आहे. तर चला खाली जाऊन बघूया. चला चला <laughs> लवकर यावं तांदूळ निवडूक.
चला. हा लवकर या तांदूळ निवडू.
हम्म, खाली गेले आहेत ना, खाली गेले आहेत.
हा कोण?
हे तोडूक सावर
हा खै बाबा हकडे खडे घेते वडारी गेले का खडे घेते
बघतोय. सावर राणी आली आहे.
थांबव ना.
<laughs>
अच्छा हा हे मुहूर्तमेढ
सावरीचो खांब काय बोलतो ते काय.
मुहूर्तमेढ
मुरत मेळ
हा कधी इलं आज खास लग्न.
मुहूर्तमेढ ना. सकाळी जाता आंघोळी जाते बघा.
<laughs> बरेच जण आलेत.
बोल काय तर आणखी.
गंपुनी पण इलो ना,
आम्ही दहा जण इलो.
होय होय गंपू इलो
दहा जण. वा,
गंपू इलो होऊया म्हणणारी येता येता हो लता दिदी.
ती येता आज लता दीदी. <laughs> बघूया खाली काहीतरी खांब तोडतात बघते. गंपू शेट आलेत.
कैची ट्रेन
ती नाव
काय माहित कुठली होती, भाईगानी
यांचीच
कधी लावतले तिथे?
बसवली, नावच माहिती नाही.
नावं आता लावची आहेत. होय होय
पण लय फास्ट आली ट्रेन, लय मजा आली.
हा, साडेपाच ला.
होय.
झोपेतून उठलो तर कणकवली लावली डायरेक्ट.
काल पण चेतन पाच वाजता येलो
अगो कलच्यातात पण लवकर इलो.
हा, तीच ट्रेन होती,
मँगलोर
पाच वाजता
पुण्यावरून सुटते आणि
नाही, एर्नाकुलम.
पुण्यावरून सुटते.
हा एर्नाकुलम, बरोबर बरोबर,
हा, एर्नाकुलम असते, पुण्यावरून सुटता.
बरोबर बरोबर.
परफेक्ट.
सावरीचा खांब तोडायला कुठे गेलेत भेटतच नाहीयेत. इथेच येतो बोललेले, मला वाटतं कुठेतरी दुसरीकडे गेलेत. बघूया. सावर तोडणारे आले बाबा. होताच कर मळ्यात, मी इकडे शोधलंय, माका भेटलेच नाही. मस्तपैकी शिडून आणली आहे बघा, चारी बाजूने लेवाल. लय मोठी अरे. आपल्याला केळी लागणार आहेत. केळीचं झाड जे पोसावलेलं असतं, म्हणजे ज्याला घड आलाय असं, गेटसाठी लागतं, तर ते बघायला आलोय. तोडायला नंतर येतील, पण इकडे या साईडला केळी आहेत. हे मोठं आहे, हे नाही, हे चालू शकतं. इकडे येते, हे बघा छोटा गड आहे. तर गेटसाठी केळी लागतात, केळीचं झाड, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. हळदीच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला सेट केलेलं दिसेल. या साईडला बरीच केळी आहेत, हे बघा. बघूया आता कधी येत आहेत ते तोडायला. मंडपाचं काम अजून पण सुरू आहे, अजून बरंच काम करायचं बाकी सुद्धा आहे. हळदीचा सेटअप लावायचा आहे, तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर या साईडला पूर्ण लाइटिंग दाखवली तुम्हाला. आणि अजून आता बरंचसं काम आहे, संध्याकाळी हळद आहे, त्यामुळे दुसरा व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लग्नाच्या आधीची तयारी दाखवली, कशा प्रकारे कामं सुरू आहेत ती. आणि उद्या लग्न आहे, आज हळद आहे. हळदीचा आणि लग्नाचा व्हिडिओ लग्नानंतरच येतील. बरेचसे आपले मित्रमंडळी आज येणार आहेत हळदीसाठी. मंदार शेट्टी आहे, लकी दादा आहे आणि बरेच असे मित्रमंडळी आहेत जे लांबून लांबून येत आहेत. तर खूप सारी गडबड आहे, खूप सारी घाई आहे. उद्या लग्न आहे, त्यामुळे हँग झालोय फुल. बघूया आता कसं होतंय ते सगळं. खूप घाई असते लग्न म्हणजे, खूप सारी तयारी करायची असते, काय विसरलो काय नाही सगळं बघायचं असतं, त्यामुळे हँग व्हायला होतं. तर आता हा व्हिडिओ संपल्यानंतर हळदीचा व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. हळदीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल मजा मस्ती बघायला मिळणार आहे. सगळे आपले मित्रमंडळी येणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.